जय जय महाराष्ट्र.
सिंधुदुर्ग येथील जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो ढासळला होता, त्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या वतीनं राज्यभरात निषेध आंदोलन करण्यात येत आहे.
कृपया पक्षप्रमुख जे आहेत चार चार लोक पोलीस स्टेशनला आपण निवेदन देण्यासाठी जाऊ. आता आपण बाईट इतर फोटो सर्व काढू शकता.
सध्या खोपोली शहरात देखील या ठिकाणी जे आहे ते महाविकास आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन जे आहे ते करण्यात आलेले आहे.
पत्रकारांनाही सहकार्य करा. धन्यवाद.
तर आपल्यासोबत बोलण्याकरिता आंदोलन करते आहेत, काय सांगाल आपण, नेमकं काय आंदोलन करण्यात आलेले, काय आपली भूमिका आहे?
आपण पाहिलं असेल तर महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या सरकारने दखल घ्यायला पाहिजे, परंतु आज मालवण या ठिकाणी मालवण या ठिकाणी जो काही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी कोसळला, या घटनेचा जाहीर निषेध या महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सर्व या ठिकाणी आपण करतोय.
काय सांगाल, ही जी घटना घडलेली आहे एकंदरीत कसं बघता या घटनेकडे आपण काय सांगाल?
जी घटना घडलेली आहे, युतीच्या युती सरकारच्या काळामध्ये जे महाराजांचं स्मारक उभं झालं ते अगदी निष्काळजीपणाचं काम होतं आणि त्या कामाच्या बाबतीत जे काही घडलेलं आहे त्याचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि युती सरकारच्या काळामध्ये जे काही कामं झाली असतील त्या कामाची पडताळणी करा, तपासणी करा की ती कामं कुठल्या दर्जाची झालेली आहेत. या आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि निवेदन देणार.
काय सांगाल, सिंधुदुर्गमध्ये घटना घडली, एकंदरीत राज्यभरात देखील आंदोलन केले जाते, आज आपण आंदोलनाची भूमिका घेतली, काय?
या लाचखोर आणि भ्रष्टाचारी सरकारचा प्रथमतः मी निषेध करतो. जे आजपर्यंत या पन्नास साठ वर्षामध्ये या जगात असं घडलं नाही की कुठल्या कुठल्याही पुतळा पडला नाही, परंतु या भ्रष्टाचार सरकारमुळे आज शिवाजी महाराजांचा पुतळा आपला पडलेला आहे आणि त्यांनी जे पाप केलेले आहे हे पापाचे फळ त्यांना भोगावे लागणार नाही. मी या भ्रष्टाचारी सरकारचा तीव्र निषेध करतो आणि खूप संताप इथे व्यक्त करतो.
आपल्यासोबत काही महिला पदाधिकारी देखील आहेत, महिला पदाधिकारी यांच्यासोबत देखील आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल ताई, कशा पद्धतीचं आपलं आंदोलन आहे, काय सांगताय?
अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. चौकशी ही झालीच पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर कोण होता? जर तुम्ही एखाद्या महापुरुषांचं स्मारक बांधता तर ती तुमची जबाबदारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहे आणि दैवतांचं स्मारक बांधताना तुम्ही ऊन, वारा, पाऊस या सगळ्याची स्मारकापासून कशी काळजी घेता येईल याचा विचार या सरकारने करायला हवा होता, पण हे या सरकारकडनं झालेलं नाहीये. अतिशय असंवेदनशील आणि असंवेदनशील सरकारचं मी राष्ट्रवादी congress पार्टी खोपोली शहर महिला आणि महाविकास आघाडीच्या वतीने निषेध करते.
ताई काय सांगताय, एकंदरीत कसं बघताय, राज्य शासनाच्या माध्यमातून चाललेलं कामकाज आहे, काय सांगताय? एकीकडे महिलांसाठी पंधराशे रुपये दिले जातात आणि एकीकडे अशा घटना घडतायत, काय सांगताय?
आम्ही महाराष्ट्र सरकारचा निषेध करतोय आणि जर एवढ्या महापुरुषाचा आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारले गेलं, ते आठ महिनेही न अं, व्यवस्थित उभं नाही उभं नाही राहू शकतंय. अशा सरकारचा आम्ही निषेध.
मालवणमध्ये जो प्रकार घडलेला आहे, महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती यांचा
काय काय सांगाल, आपण एक युवती आहात, कसं बघताय शासनाकडे?
हे शासन आहे ते एकदम त्यांनी आत्ता त्वरित राजीनामा द्यावा असं शासन आहे, कारण आमच्या महापुरुषांचा जो अपमान झालाय तो कदापिही आम्हाला सहन होणारा नाहीये.
पुतळा जो आहे तो खंडित झालेला आहे आणि त्या संदर्भातच आज तुम्ही परिसरामध्ये आपण महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करत आहात. परंतु माझा प्रश्न असा आहे, थोडासा प्रश्न बिकट आहे.
त्यामुळे ह्या सरकारनी आणि ह्या गृहमंत्र्यांनी त्वरित राजीनामा द्यावा.
आज त्या स्मारकाजवळ उभे राहून आपण सर्वजण महाविकास आघाडी आंदोलन करत आहे, याच छत्रपती
निषेध असो, निषेध असो.
तर या ठिकाणी या ठिकाणी जे आहे ते आपण बघितलेलं आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला असतील, पुरुष असतील, महाविकास आघाडीचे यांच्या वतीने जे आहे ते निषेध आंदोलन राज्य सरकारच्या विरोधात करण्यात आलेलं आहे.
स्मारकासोबत दुकान आहे, विहार आहे,
न्यूज स्टेट महाराष्ट्र, प्रसाद अटक, खालापूर, रायगड.